नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी नाविन्यपूर्ण योजना, या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मेसेज आलेले आहेत आणि ज्या लाभार्थ्यांनी नाविन्यपूर्ण योजनेसाठी अर्ज केला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कागदपत्रे अपलोड करण्याची तुम्हाला मेसेज आला आहे, अशा लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड कशी करायची तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासाठी कागदपत्रे प्रत्येक ह्याला बंधपत्रे वेगवेगळे आहेत, असे तुम्हाला बंधपत्र कसे डाउनलोड करायचे आणि ते अपलोड कसे करायचे याबद्दल मी सविस्तर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला ahmahabms.com या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर वर तीन रेषा दिसतात, त्या तीन रेषेला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा, केलेले अर्ज, त्यावरती तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं एक मेसेज टॉपअप दिलेला आहे. कागदपत्र अपलोड करताना एरर मेसेज दिसल्यास 5 ते 10 सेकंद थांबून पुन्हा प्रयत्न करावे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही कागदपत्रे अपलोड करत असताना जर तुम्हाला काही एरर आला, काही जर अपलोड जर नाही झालं तर तुम्ही 5 ते 10 सेकंद थांबायचं आहे आणि ते पुन्हा तुम्हाला पुन्हा प्रयत्न करून अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे 2 नंबरला आहे, कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती पर्याय उपलब्ध नसल्यास इतर ब्राउझरवर किंवा डिव्हाइसवरून प्रयत्न करावा. तर लाभार्थ्यांना एक सांगायचं आहे की तुम्हाला जर क्रोमवरनं गुगलवरनं जर ओपन होत नसेल, तुम्हाला पण मेसेज आला आहे पण तुमचं पोर्टल ओपन होत नसेल तर तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवरनं किंवा दुसऱ्या ब्राउझरवरनं ते ओपन करून पाहायचं आहे किंवा अदर मोबाईलमध्ये दुसऱ्या कोणाच्या कागदपत्रावर किंवा ऑनलाईन सेंटरवरती जाऊन तुम्हाला हे कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. <clears throat> त्यानंतर तिसरा पर्याय, कृपया वेबसाईटवरती मार्गदर्शित केलेल्या सूचनांचा पालन करून व बरोबर ऑपरेटिंग सिस्टम आणि ऑपरेटेड ब्राउझरने लॉग इन करावे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला लॉग इन करत असताना तुम्हाला व्यवस्थितपणे त्याची काळजी घ्यायची आणि ते वेबसाईटवरती कुठली वेबसाईट आहे ते योग्य वेबसाईट ओपन करून त्यावरती युजर ID password योग्य टाकून ओपन करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बंद करा यापर्यंत क्लिक करून तुम्हाला इथं कागदपत्रे अपलोड करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला इथं तांत्रिक काय अडचण आली तर तुम्हाला यावरील नंबरशी संपर्क साधायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करत असताना तुम्हाला PDF <clears throat> म्हणजे JPG तुम्हाला फोटो आहे, त्या फोटोची साईज तुम्हाला 100 KBपर्यंत असली पाहिजे आणि तोच फोटो तुम्हाला JPG, JPG, परत JEPG, परत JPEG किंवा PNG, NPNG या प्रकारे निवडावे लागणार आहे आणि तुम्हाला त्याचं नाव टाकून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्ज प्रतीक्षाधीन ठरल्यानंतरच कागदपत्र विहित वेळेतच कागदपत्रे अपलोड करता येतील. त्यानंतर अर्जदार नोंदणीच्या वेळेस देण्यात आलेल्या आधार कार्ड पासवर्ड भरून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथं आधार नंबर टाकून पासवर्ड तुमचा जे योग्य आहे तो पासवर्ड टाकून सबमिट लॉग इन करा या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर निवडा या बटनवर क्लिक केल्यानंतर कागदपत्र अपलोड करावीत. तर मित्रांनो, तुम्हाला इथं निवडा या बटनवर क्लिक करून कागदपत्रे अपलोड करता येणार आहेत. त्यानंतर कागदपत्र अपलोड करताना फाईल निवडून घ्यावी व सेव्ह करण्यापूर्वी शेजारी दिलेल्या विंडोमध्ये अपलोड केलेल्या कागदपत्राची खात्री करूनच सेव्ह करावी. कागदपत्र जतन करण्यापूर्वी ते योग्य आहे याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर योजनाच्या लाभार्थी निवडाच्या निकषानुसार अपलोड केलेल्या कागदपत्रांव्यतिरिक्त अनुषंगिक अतिरिक्त कागदपत्रांची मागणी पशुधन विकास अधिकारी म्हणजे विस्तार अधिकारी, पंचायत समिती, संबंधित पशुसंवर्धन अधिकारी यांनी केलेली ती कागदपत्रे उपलब्ध करून दिले लाभार्थ्यांना बंधनकारक आहे. तर शेवटचा पर्याय आहे आठवा, सर्व लाभार्थ्यांना कळवण्यात येते की लाभार्थ्यांच्या सुलभतेसाठी पासवर्डचे धोरण बदलण्यात येत आहे. लाभार्थ्यांचा युजरनेम पूर्वीप्रमाणेच आधार क्रमांक राहील आणि पासवर्ड लाभार्थ्यांनी योजनेसाठी सर्व अर्ज भरताना अर्जात उल्लेख केलेला मोबाईल नंबरचे शेवटचे 6 आकडे याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, तुमचा इथं आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आणि पासवर्ड म्हणजे तुमचा मोबाईलचे शेवटचे 6 आकडे तुम्हाला इथं पासवर्ड टाकावे लागणार आहेत. तर मित्रांनो, आपण इथं आता लॉग इन करूयात. लॉग इन केल्यानंतर पुढं तर मित्रांनो, तुम्हाला ह्या बाबी लक्षात घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तलंगा तर राज्यस्तरीय योजना आहे तिथं. तर मित्रांनो, तुम्हाला राज्यस्तरीय योजना आहे 1000 महसूल कुक्कुटपालन पक्षी संगोपनासाठी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, त्यासाठी तुम्हाला इथं कागदपत्राची अपलोड इथं करता येणार आहेत. आणि त्यानंतर तलंगा 25 माद्या आणि 3 नर असे आहेत आणि एक दिवसीय पक्षी म्हणजे 100 पिल्लाचं वाटप देखील इथं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कागदपत्रे अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. इथं प्रिंटआउट तुम्हाला जर पाहिजे असेल तर काढून घ्यायचे.
तर मित्रांनो, इथं कागदपत्रे अपलोड करा निवडावरती क्लिक करायचं. इथं फोटो ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजे तुमचं आधार कार्ड इथं अपलोड करायचं आहे. इथं 7/12 8 अपत्य दाखला स्वयंघोषणापत्र अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अनिवार्य आहे. रहिवासी प्रमाणपत्र पण इथं अनिवार्य आहे तुम्हाला इथं. त्यानंतर बँक पासबुक, खाते, रेशन कार्ड प्रमाणपत्र, 7/12 लाभार्थी नाव नसल्यास कुटुंब संमतीपत्र अथवा भाडेकरार, अनुसूचित जाती जमाती असल्यास दाखल्याची सत्यप्रत असल्यास अनिवार्य. अशा प्रकारे तुम्हाला इथं कागदपत्रे तुम्हाला पूर्णपणे अपलोड करायचे आहेत आणि तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तुम्हाला फोटो, 7/12 8 अपत्य प्रमाणपत्र, परत आधार कार्ड, 7/12 अनुसूचित जाती असल्यास तुम्हाला कास्ट अपलोड करायचे आहे, रहिवासी प्रमाणपत्र असल्यास अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँक खाते, रेशन कार्ड, दिव्यांग असल्यास त्यानंतर प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. बचत गट असल्यास त्याचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. वय, जन्मतारखेचा पुरावा आधार कार्ड अपलोड करायचा आहे. शैक्षणिक पात्रता पण इथं असेल तर अपलोड करायचं आहे. रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाच्या नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत म्हणजे रोजगार पुस्तक असेल तर अपलोड करायचं आहे. त्यानंतर प्रशिक्षण घेतले असल्यास त्याची छायांकित प्रत अपलोड करून घ्यायची आहे तुम्हाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथं कागदपत्रे इथं अपलोड करायचे आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं तुम्हाला दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि असेच कागदपत्रे तुम्हाला अपलोड करण्यासाठी जर एरर येत असेल तर खालील नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपल्या खालील शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला त्याचं संग पूर्णपणे डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे, त्याला एरर कुठला येतो, एरर आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय, ते संपूर्ण माहिती तुम्हाला ते आम्ही एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.